रवींद्रनाथ टागोर विद्यालय, वर्ग आठवी ब या वर्गातील ही सुंदर मराठी विषयाची कविता आहे आळशी. माझ्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी चालीवर माझ्यासोबत गायन करणार आहेत. तर आपण सुरुवात करूया. रेडी आहात बाळांनो? Very good. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पानान भात फुटतो, नभ पाणी पाणी होतो माती चिखल होती. कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती. भेगाळल्या भुईकड बाप पाहून पाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. हातापायाला चिखल बाप घामाची ओली, हातापायाला चिखल बाप घामामधी ओला, पीक पाहून शिवारी तवा पाखरांचा आला, बाप आरोळी मारता ताना रडत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. बाप रागात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कंसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो, दाने कणसाला येता बाप हुरडा वाटतो, बाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो.
आवडली कविता? या चालीवर म्हणायचं. हिची चाल सर्वांना सांगितलेली आहे. अशा पद्धतीनं कविता पाठांतर करायची. धन्यवाद.